तर मित्रांनो नमस्कार. अरे बघा आमच्या गावचा रस्ता. आमची गाडी घरी नसल्यामुळे आम्ही पायी पायी चाललो. इकडे ज्वारी बिवारी बघा कसा एक नंबर आलेले आहेत ज्वारी.
नमस्कार मित्रांनो.
अजून इथून अर्धा एक किलोमीटर दूर आहे, इथून आम्हाला जायचं आहे. बघा इकडला साईडला भुईमुग पेरलेला आहे. आणि आपण कुठं चाललो सांगू?
सासरवाडीला तुमच्या.
माझ्या सासरवाडीला. कशाला?
तिळगुंडे खायला.
तिळगुंडे. हे बघा, हे आमचा भावेश, याला धर, याला याला आताच डोस दिलेत आणि डोस देऊन आणले. हे गुन्हानं पण बसना झाले, पाणी पण नाही घेतलं सोबत, वाटतं तहान लागली. भाऊ हाय कर हाय. याला त्याच्या मम्मीकडे जायचं.